सांगली मिरज पंढरपूर रोडवरती मिरज शहर पोलिसांच्या मदतीनं अन्न औषध प्रशासनानं छापा टाकून बावन्न लाखांचा गुटखा तयार करण्याचा कच्चा माल आणि आयशर गाडी जप्त केली आहे. सांगली जिल्हा अन्न औषध प्रशासनाचे असिस्टंट कमिशनर एस बी कोडिगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक R R Shah, D H Koli, A A Pawar, M A Saudagar यांच्यासह कर्मचारी चंद्रकांत साबळे, तानाजी कावळे या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिरज शहर पोलिसांच्या मदतीनं आयशर गाडी क्रमांक एम एच चोवीस ए बी शहात्तर चोवीस या गाडीवर मिरज पंढरपूर रोडवर छापा टाकून गुटखा तयार करण्याचा कच्चा मालाची गाडी पण बावन्न लाख पोती जप्त करत आयशर गाडी चालक मालक आरोपी मल्हार माजगे वय वर्ष पस्तीस राहणार लातूर याला अटक केली असून अधिक चौकशी अन्न औषध प्रशासन करत आहे. या जप्त साठ्यामुळे तीन कोटीचा गुटखा तयार होणार होता, मात्र योग्य दक्षता घेतल्यानं अन्न औषध प्रशासन विभागानं सदरची धाडस कारवाई केली आहे.